जय. तर आज आपला लोहगड आहे, लोहगड डिसाईड केला आपण आणि ट्रेकिंग चालू झाली आपली. इथे ड्रोन, दारू आणि सिगरेट अलाउड नाही. आणि पार्किंग फी आपली घेतली वीस रुपये, बाईक पार्किंग वीस रुपये, फोर व्हीलर पन्नास. तिकीट घर तर करतो. एवढी गर्दी काय, आज पंचवीस तारीख, क्रिसमस आहे आज, म्हणून एवढी गर्दी. थोडा राहिला एकदम एकदम थोडा राहिला, एकदम मजा येते. आणि जरा जरा असं लज्जित झाल्यासारखं मला वाटतंय. बघा गर्दी बघा, एवढ्या गर्दीमध्ये आपण कधी एवढं बोललो नाही ना, म्हणजे जेवढे पण किल्ले केले एवढी गर्दी नसायची. तर लोहगडला खूपच गर्दी आहे, पंचवीस तारीख आहे त्याच्यामुळे. पण ठीक आहे, बोलू आता आपण, काय नाही. किल्ला बघा खूप छान वाटतंय. पहिला महादरवाजा,
Arc
गणपती बाप्पाची मूर्ती आहे दोन्ही साईडला. हे बघा इथे एक देवडी आहे, ह्याला एकच देवडी आहे आणि हा दरवाजा आहे. हे बघा एकदम मजबूत दरवाजा आहे. आणि ही देवडी संरक्षणासाठी. साखळी बघा किती, बापरे बापरे. इथे एक छोटीशी देवडी आणि प्लस म्हणजे ही एक देवडी आहे आणि ही एक देवडी आहे आणि इथे तीन तोफा ठेवल्यात. आपण असं वरती जाऊया. इथे ही एक तोफ आहे, that's तोफ, आणि ही एक तोफ आहे. छोट्या छोट्या तोफे आहेत, संवर्धन करून ठेवलेले एकदम. आणि तिथून वरती जायला तिथून एक खोली आहे. मग आतमध्ये जायचंय का? बापरे, एक सुरक्षा रूम असणार आहे. बेस्ट ब्रो. आत्तापर्यंत त्याच्या किल्ल्यावर आपण पहिल्यांदा बघितलं असेल असं.
सुरक्षा रूमच असावी. इथून एक तोफ वगैरे ठेवलेली असावी, नाहीतर इथून गडावर येण्याचा रस्ता दिसतोय. सतराशे सोळा. हा एक पूर्ण असा एक बुरुज आहे एवढा मोठा, आणि त्याच्यामध्ये तीन सुरक्षा रूम आहेत आणि तीन तोफ आहेत. हा दरवाजा इथे, ह्या दरवाजाच्या सुरक्षेसाठी हा बुरुज आहे. इथे एकदम प्रॉपर समजतंय, पडलेल्या अवस्थेमध्ये नाही, त्याच्यामुळे एकदम नीट समजतंय सगळं. त्या दरवाजाची सुरक्षा इथून पण करू शकतो आणि इथून पण करू शकतो. हे बघा, तो दरवाजा आहे तिथे, तो एक बुरुज, आणि हा इथून इथून अशी इकडे इकडे यायचा जागा आहे, आणि हा एक मोठा बुरुज आहे. माझा वाऱ्यामुळे आवाज येतो की नाही माहिती नाही, बट ह्याचा जो महाबुरुज आहे हे बघा इथे, हा आणि प्लस हा एक, म्हणजे लोहगड उगाच नाही बोलत, एवढी सुरक्षा आहे. मेन एंट्रन्सलाच एवढी सुरक्षा आहे की बाबा बाबा बाबा, बुरुजावर बुरुज बांधलेस आणि एकदम सुरक्षा आहे एकदम. तिथे पण जाऊया आपण, बुरुजाच्या वरती तिथे खाली जायला रस्ता, खाली पण जाऊया आपण. हे बघा, I I know I know हे काय आहे, हे वॉशरूम आहे पुराण्या काळातलं. हे बघा, हा जो खड्डा आहे हे वॉशरूम आहे. इथे जर समजा आपण स्वच्छता केली आपल्या पोटाची तर डायरेक्ट खाली जाते. इथे अजून एक वॉशरूम आहे, दोन वॉशरूम आहेत इथे खाली, आणि इथे पण आहे I think. हे बघा, इथे पण आहे. बघा, इथून लाईट दिसते ना, या लाईट इथून डायरेक्ट डायरेक्ट शी खाली. टेक्नॉलॉजी टेक्नो इथे पण एक आहे. हे काय, हे काय नाही, इथे काय नाही. तीन वॉशरूम आहे ती. ही जागा पूर्ण एक्सप्लोअर केली आपण. तिथून इथून खाली आणि इथून दरवाजातून एंट्री मारला एवढा एरिया. नीट बघण्यासाठी मॅपचीच गरज लागते, कारण खूप खूप सारे जागा आहे तिथून वर खाली वर खाली. नाही तर इथून वरती जायचं आपल्याला. तर ते वॉशरूम आहे. इथून आता वरती आलो आपण. हा वाला बुरुज जो आपण खालून बघितला होता तो, इथून वर जायचं. तर थोड्या वेळाने आपण इथं आलो दुसऱ्या दरवाजाच्या इथे. दुसऱ्या दरवाजाची कडी इथे तुटली आहे आणि दुसरी कडी इकडे, आणि याच्यामध्ये दरवाजा अडकला. इथे एक दरवाजा होता पण तो तुटला आहे. या दरवाजातून एंट्री मारल्यावर इथून वरती यायचं आणि हे या दरवाजाचा सुरक्षा बुरुज जो दरवाजाच्या वरती आहे. खाली हा दरवाजा, वरती हा बुरुज.
किती छान आहे lohagad यार, खरंच छान आहे. हे बघा कसं दिसतंय. हे बघा इकडनं एक नंबर दिसतोय व्ह्यू. तर तिथे एक मेन दरवाजा, इथे एक आणि हा इथे एक, तीन दरवाजे. तिथून असं आपण आलो असं वर. जास्त काय ट्रेकिंग नाही, एकदम सोपा आहे किल्ला. इथे धान्याचं कोठार लिहिलंय, धान्याचं कोठार आहे. हे कडी लावली आहे, I think आतमध्ये पाणी आहे म्हणून कडी लावली आहे. कचरा वगैरे टाकतात लोक म्हणून कडी लावली. तर लोहगडला lohagad का बोलतात, कारण त्यांच्या तटबंदीमध्ये लोखंड आहे. थोडंसं वर आलं इथे चौथा दरवाजा, हनुमान दरवाजा इथे लिहिले जी. ये देखो दरवाजा, दरवाजा था पर अभी नहीं है. और ये है देवड़ी, देवड़ी के अंदर डाली किसने तो बॉटल, अंदर और बॉटल है I think रखे, खाली जाताना घेऊन जातील. इथे एक देवडी आहे. जसं जसं वर येतं तसं तसं भारी भारी दिसत चाललंय. हे बघा जसं जसं वर येतं तसं तसं भारी. तो तिथे विसापूर आहे. आणि हा पाचवा दरवाजा, या दरवाजाचं नाव नाही लिहिलं बट आहे. या दरवाजाची देवडी इथे, देवडी इथे आणि मावळी बसले होते इथे. एकदम चारी साईडनं बुरुज आहे या दरवाजाला. इथे एक, इथे एक आणि हा दरवाजा. हा बघूनच असं वाटतंय मेन दरवाजा हा. बघा इथे लिहिले महादरवाजा. हा महादरवाजा आहे, एकदम छान आहे महादरवाजा. आणि इथे महादरवाजासाठी सुरक्षा, सुरक्षेसाठी आपण वरती जाऊया आता इथून. महादरवाजा महादरवाजासारखा ब्रो. महादरवाजाची देवडी, इथून वरती जाऊया आपण, बघूया लोहगडचा नक्षा. ही दर्गा आहे, हे बघा.
Five forts त्याचा आज आपला एकोणीसावा दिवस आहे आणि आपण lohagad पूर्ण कवर केला आहे. हा लोहगडचा महादरवाजा आहे. आणि thank you so much. जर समजा तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, बाय बाय.